नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे मिळते सरकारच्या सर्व नव्या, महत्त्वाच्या आणि लाभदायक योजनांची संपूर्ण माहिती आणि तीही अगदी शेतकऱ्यांच्या भाषेत. आणि आपण आपण बोलणार आहोत अत्यंत एक क्रांतिकारी आणि उपयुक्त अशा योजनेबद्दल, जी महाडीबीटी ऊस तोडणी यंत्र योजना दोन हजार पंचवीस सव्वीस. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी घेऊन आली आहे, कारण तुम्हाला या योजनेतून मिळणार आहे पस्तीस लाख रुपयांचे अनुदान. या योजनेचे आयोजन केले आहे ते महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने आणि ती राबवली जाते महाडीबीटी या पोर्टलद्वारे. सध्या दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे प्रथम अर्ज करणाऱ्यास हे खूप प्राधान्य दिले जाणार आहेत. हे धोरण यामध्ये लागू आहे. हे म्हणजेच लवकर अर्ज केला तर लवकर यंत्र मिळण्याची शक्यता प्रबळ. ही योजना खास करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. ऊस तोडणीचा खर्च, ऊस तोडणी हा खर्चिक आणि मजुरावर अवलंबून असलेला भाग आहे. या योजनेसाठी यंत्र योजनेमुळे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा हा मिळणार आहे. ऊस तोडणी यंत्र म्हणजेच शुगर can harvester हे एक यांत्रिक साधन आहे, जे ऊस तोडणीच्या कामात जलद, नीटनेटके आणि कमीत कमी मानवी श्रम श्रमात हे काम पूर्ण करते. दिवसाला पन्नास ते सत्तर टन ऊस हा तोडू शकतो. कधीही कमी पडणाऱ्या मजुरांवर अवलंबून राहणं हे संपून जातं. त्यानंतर वेळ आणि खर्च आणि कष्ट या सगळ्यांचीच बचत होते. विशेषतः मोठ्या भूभागावर ऊस शेती करणाऱ्यांसाठी हे यंत्र आवश्यकच ठरणार आहे. चला पाहूया या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाची माहिती. या यंत्राच्या अनुदानाच्या किमतीवर चाळीस टक्के ते साठ टक्केपर्यंत अनुदान. काही घटकांसाठी, जसे की अनुसूचित जाती जमाती, हे प्रमाण कमी अधिक हे असू शकते. या यंत्राची किंमत जरी पन्नास लाख रुपये असली तरी सरकार त्यावर सुमारे पंचवीस ते पस्तीस लाख रुपयांचे हे थेट खात्यात जमा करतं. उर्वरित उर्वरित रक्कम ही शेतकऱ्याला स्वतःही भरावी लागते किंवा बँकाद्वारे कर्जसुद्धा मिळतं.
यासाठी कोण कोण पात्र आहे, काही अटी आहेत, त्या पुरवाव्या लागतात. महाराष्ट्रातील हा उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागतो. शेतकऱ्याचे नाव हे सातबारा उतारावर हे पाहिजे. नंतर कमीत कमी एक ते दोन एकर ऊस लागवड असलेली जमीन असावी. बँक खाते आधारशी हे संलग्न असले गरजेचे आहे. त्यानंतर गट शेती सहकारी संस्था, N G O, S H G, S H M हे सुद्धा यासाठी पात्र आहेत. एफ पी ओसुद्धा यासाठी पात्र राहणार आहेत. चला तर जाणून घेऊया ऑनलाईन अर्ज करायची संपूर्ण प्रक्रिया. ती एक पायरी पद्धतीने आहे, ती आपण थोडक्यात जाणून घेऊ. आपल्याला गव्हर्मेंटच्या W W dot Mahadbt Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर जायचं आहे. नवीन वापरकर्ता असाल तर न्यू अप्लिकंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचे आहे. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबरद्वारे नोंदणी करून घ्यायची आहे. ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये कृषी हा विभाग, ॲग्री हा विभाग हा निवडायचा आहे. ऊस तोडणी यंत्रासाठी अनुदान या योजनेचं नाव निवडून फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. वैयक्तिक, बँक, शेती उत्पन्न अशी संपूर्ण माहिती त्यासाठी डॉक्युमेंट हे अपलोड करून अर्ज हा सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट करतेवेळी अर्ज क्रमांक हा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंटची गरज पडणार आहे. तर त्यासाठी आधार कार्ड, सात बारा उतारा, बँक पासबुक, जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, त्यानंतर मोबाईल नंबर आणि आपली ईमेल I D, त्यासाठी यंत्राचं कोटेशन ते शासकीय दुकानदार यंत्र विक्रेत्याकडून हे आपल्याला कोटेशन घ्यायचं आहे. त्यानंतर यंत्राचा एक फोटो. या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जो लवकर अर्ज करेल त्याला लवकर यंत्राचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे फार वेळ घालवू नका. अर्ज करताना सर्व माहिती अचूक भरा. या योजनेची मुदत पूर्ण होण्यापूर्वी अर्ज करून द्या. महाडीबीटी योजनेसाठी यंत्र खरेदी करताना हे सरकार मान्यता डीलरकडूनच खरेदी करणं गरजेचं आहे. कोटेशन योग्यरित्या डीलरकडूनच घ्या. जर चुकीचा पुरवठादार असेल.
तर अर्ज हा फेटाळलाही जाऊ शकतो. कृषी विभागाच्या पोर्टलवर विक्रेत्यांची यादी असते, ती बघूनच त्या दुकानातून आपल्याला यंत्र खरेदी करायचं आहे. यंत्र खरेदीनंतर त्याची पावती व फोटो हा कृषी कार्यालयात हा सादर करावा लागतो. प्रत्यक्ष पाहणीनंतर अनुदान हे खात्यात जमा केलं जातं. वेळोवेळी विभाग विभागाने मागितलेल्या कागदपत्रांची पूर्तताही करावी लागते. त्यानंतर काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत या फॉर्म भरताना. चुकीचा मोबाईल नंबर द्यायचा नाही आहे आपल्याला. बँक खाते व I F C code हा चुकीचा जर पडला तर आपल्याला खूप महागात पडू शकते. त्यानंतर चुकीचं कोटेशनसुद्धा आपल्याला अपलोड करायचं नाही आहे त्यासाठी. आणि मेन म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की कोणताही कॉलम फॉर्मचा हा रिकामा नसला पाहिजे, म्हणजे अपूर्ण अर्ज हा भरायचा नाही आहे. आणि फोटो नीट नसल्यास अर्ज हा रिजेक्ट होतो, म्हणजे हा फोटो व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर याचा लाभ काय काय होणार आहे? ऊस तोडणीसाठी वेग आणि परिणामकता येणार आहे. तर मजुरीचा शेतकऱ्यांसाठी मजुराचा खूप प्रॉब्लेम आहे, तर यामध्ये शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम हा मजुरी खर्चात बचत होणार आहे. मोठ्या शेतकऱ्यांसाठी विशेषतः लाभदायक. शेतकरी गट बनवून सामूहिक यंत्र जर वापरलं तर खूपच उत्तम. मजुरांच्या तुटवड्यामुळे प्रश्न सुटणार आहे. यात उत्पन्नात वाढसुद्धा होणार आहे. शेतकरी बंधूंनो, ही योजना तुमच्या शेतीला आधुनिक बनवण्याची एक सुवर्ण संधी आहे. आजच अर्ज करा, उशीर केल्यास लाभ हुकण्याची शक्यता आहे. शेवटी एक विनंती आहे, हा व्हिडिओ शेती करणाऱ्या प्रत्येक मित्रापर्यंत पोहोचवावा. व्हिडिओला लाईक करा. तुमचे प्रश्न असेल ते कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला फॉर्म भरायला काही अडचण येत असेल तर नक्की कमेंट करा, त्यासाठी आम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला बनवून देऊ. आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील ज्या योजना येतील त्या तुमच्यापर्यंत माहितीपूर्वक आणि तात्काळ मिळेल. धन्यवाद.